ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ठेवीदारांच्या 2 दिवसापासून रांगाच रांगा. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, बीड येथून थेट लाईव्ह. ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ठेवीदारांनी 2 दिवसापासून ज्ञानराधा मल्टीस्टेट शाखेच्या समोर जालना रोड, बीड येथे ठेवी परत मिळाव्यात यासाठी रांगा लावल्या आहेत. सकाळी 8 वाजल्यापासून विना अन्न पाणी हे ठेवीदार आपल्या ठेवी परत मिळतील या आशेने सध्या बँकेमध्ये आपल्याकडे असलेला बँकेचा ठेवीचा बॉन्ड झेरॉक्स व इतर कागदपत्रे घेऊन उपस्थित आहेत. सकाळी 8 वाजल्यापासून या रांगा असून या ठिकाणी अनेक ठेवीदार सकाळपासून चहा पाणी विना या रांगेत उभा आहेत. प्रशासक नेमल्यापासून या ठिकाणी आशा पल्लवी झाल्या आहेत. ज्ञानराधा मल्टीस्टेटचे कुटे कुटुंबीय सध्या त्यांच्याकडे असलेली स्थावर जंगम मालमत्ता याचा लिलाव केल्यानंतर या ठेवीदारांच्या ठेवी परत मिळतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. खरंच या ठेवीदाराच्या ठेवी परत मिळतील का अशी भाबडी अपेक्षा हे लोक करत आहेत. ऐकूयात काही निवडक ठेवीदारांच्या प्रतिक्रिया.
ठेव आहे 3,50,000. आणि 2 वर्षापासून समजा पैसे अटकले, 2 वर्ष. 2 वर्ष. माझं नाव सतीश सतीश दादासाहेब नाव.
आज इथं कशासाठी गर्दी आहे एवढी?
हे पैसे काढायचे.
पैसे देणं चालू आहे का?
नाही नाही, पैसे फॉर्म द्यायसाठी.
मी ज्ञानराधा बँकेमध्ये 2020-21 मध्ये ठेव जमा केली की बाबा उद्याच्याला माझी मुलगी MBBS ची तयारी करत असताना आपल्याला सातत्याने पडणारा दुष्काळ असेल, भानगडी असेल, या गोष्टीला सामोरं जात असताना कुठेतरी आपल्याला एका टायमाला ह्या ज्ञानराधा बँकेकडनं मला माझी ठेव काही प्रमाणात पैसे वाढून भेटतील आणि माझ्या मुलीचं मुलाचं शिक्षण करण्यासाठी मला कामी येईल या दृष्टीने मी अक्षरशः आम्ही शेतकऱ्यांनी रक्ताचं पाणी करून या बँकेकडे ठेव जमा केली. परंतु ज्या वेळेस आम्हाला अक्षरशः मुलीच्या मुलाच्या शिक्षणासाठी दुखण्या भाण्यासाठी पैसे लागले त्यावेळेस संबंधितांनी सब आज देतो उद्या देतो असं करून करून आमची सर्व ठेवीदाराची डोळ्या देखत या बँकेचे जे अध्यक्ष असेल, संचालक मंडळ असेल, यांनी अक्षरशः आमची फसवणूक केली. या मायबाप सरकारला आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून आमची एकच विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आमची जी काही मुद्दल या बँकेकडे ठेव असेल, या बँकेचे जे संचालक मंडळ असेल, जे डायरेक्टर बॉडी असतील, अध्यक्ष असतील किंवा यांचे जे नातेवाईक असतील, यांच्या सर्वांच्या प्रॉपर्टी असतील, जे काही वाहनं वगैरे असतील, हे सगळे जप्त करून संबंधित माझ्या आमच्यासारख्या गोरगरीब लोकांच्या ठेवी परत कराव्या एवढीच आपल्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करतो.
आणि.